हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. सकाळनंतर डायरेक्ट आता भेटलेली आहे मी. पाहू शकता किती वेळ झालेला आहे, तुम्हाला दाखवते. एक पावणे एक झालेले आहेत. आता माझी सर्व कामं आवरलेत, कुकर लावलेला आहे मुलांसाठी. माझा सोमवार असल्यामुळं मी काय जेवणार नाही आहे. आत्ता माझा चहा पाणी वगैरे झालेला आहे, तरी प्यायचं पाणी आणायचं आहे. दूध जाऊन आणलं दुकानातून, मग चहा बनवलाय. प्यायचं पाणी आणायचं आहे, मुलं झोपल्यावर आणि जाऊन आणला. आता मुलं जागे आहेत, रडतील भरपूर मी गेल्यावर, त्याच्यामुळं मग राहू दिलं. आता आणि मुलं झोपल्यावर कामं सर्व आवरलेली आहेत घरातली. सकाळी तुम्हाला दाखवलं झाडांना किती छान फुलं आलेले आहेत. झाड निळं निळं झालेलं आहे, अपराजिताच्या फुलांनी मस्त एकदम फुलं आलेले आहेत.
हे पहा माझं छोटंसं होम गार्डन किती छान वाटत आहे ना. खूप छान अशी फुलं आलेली आहेत, निळी निळी अपराजिताची, परत सदाफुलीची आलेली आहेत. मी वरून कुंड्या ह्याच्यासाठीच आणलेल्या आहेत, कारण की वर ना टेरेसवर लहान मुलं खेळायला जातात आणि त्याची पानं फुलं सगळे तोडून टाकत होती सगळे ह्याची. मी तुम्हाला जेड प्लांट दाखवलं होतं ना, किती छान बहरलेला होता माझा. तर वर स कुंड्यावर ठेवल्यावर नाही का त्यांनी सगळे त्याची पानं वगैरे सगळे हे करून टाकली, वाट लावून टाकलेली आहेत झाडांची. अख्खी झाडं खराब झालेली होती. मग इथं आल्यापासून नाही का थोडंसं केअरिंग केली तर झाडाची खूप छान परत आणि बहरलेली आहेत. तुम्हाला दाखवते किती फुलं आलेत पहा, भरपूर फुलं आलेले आहेत, म्हणजे सगळ्या देवाला होतील एवढे आलेले आहेत. माझ्याकडे दुसरे पण ठेवलेले आहेत घरात फ्रीजमध्ये. आणि इथं तुम्हाला मी मौसम पण दाखवते आहे सकाळचा, किती छान झालेला आहे पहा. आणि ही लक्ष्मी कमळ छान आलेला आहे. लक्ष्मी कमळाला तेवढा हात नव्हता लावलेला, कारण की मी त्यांना ओरडली होती एका दिवशी हात लावताना तिथं, आणि लय भगवान का ज पेड आहे म्हणून. किती मस्त वाटत आहे वातावरण वरचं, खूप छान वाटत होतं सकाळ सकाळी आज दारापुढे एवढी भरलेली फुलं बघून, एवढी लागलेली फुलं बघून आणि वर छान वातावरण पाहून एकदम मन प्रसन्न झालं होतं. असं वाटत होतं कित्येक दिवस आपण झाडं वगैरे लावतात ना, त्याचं फळ आहे हे. खूप सुंदर असं फळ चाकायला भेटतं बरं का झाडं लावल्यावर. इतरांची मैत्री करण्यापेक्षा झाडांशी मैत्री केलेली केव्हाही चांगली असते. माणसं दगा देतात पण झाडं दगा देत नाहीत. झाडं, प्रा-, प्राणी, पक्षी कधीच दगा देत नाहीत, माणसं दगा देतील एक वेळ.
नीट नीट गोल गोल फिरायचं नसतंय पिलू. डान्स कर डान्स.
इथं काय मूड झाला काय माहिती दोघांचा, दोघं पण ते शेजारच्या घरी गाणं लागल्यावर नाचायला लागले. मी त्यांना म्हणत होते अरे गोल फिरू नको, व्यवस्थित डान्स कर. पाहू शकता शिवांश आणि चिऊचा कसा मूड झालेला आहे, नाचायला लागले ते तर लगेच, खूप छान असं. आणि मी काय केलं गार्डनिंगमध्ये बघा पाहू शकतात, मी सगळी माती मो सगळ्या कुंड्यांमधली माती मोकळी मोकळी करून घेतलेली आहे. माझ्याकडं असं टोकदार अशी काही वस्तू नव्हती, माझ्याकडे ती तुटलेली एक कैची होती. मी त्या कैचीच्या सहाय्यानेच पूर्ण कुंड्यातली सगळ्या कुंड्यांमधली माती अशी मोकळी मोकळी करून घेतली. कारण की म-, माती मोकळी केल्यास नाही का झाडं खूप छान फुटतात, झाडं म्हणजे खूप छान अशी, अ, पाणी मुरलं जातं व्यवस्थित, त्यांच्या मुळापर्यंत पाणी पोचतं आणि खूप छान असं झाडं यायला मदत होते. त्याच्यामुळं मग ती माती मी मोकळी मोकळी केलेली आहे सगळ्या कुंड्यांमध्ये. जवळपास एकच कुंडा राहिलेला आहे, ते पण जेड प्लांटचं. त्याच्यामध्ये आपण, अ, त्याची छो-, छोटे छोटे फांदे कट करून लावलेले आहेत, त्याच्यामुळं ते केले नाही आहे. बाकीच्या सगळ्या कुंड्यांमध्ये मी माती मोकळी करू करू घेतलेली आहे सगळी. जास्वंदाच्या, परत त्या ब्रह्मकमळ, लक्ष्मीकमळच्या कुंड्यांमध्ये नाही का सगळ्या माती मोकळी करू करू घेतलेली आहे.
ओ बाबू
सगळी घाण काढून टाकलेली आहे खाली, कचरा वगैरे त्याच्यामध्ये म्हणजे केस वगैरे उडून एखादे दोन जातात ना, ते पण कचरा वगैरे कचरा टाकून दिलेला आहे काढून. आता माझ्याकडे ह्याला खत आणायचं आहे, बघूया सेंद्रिय खत कुठे भेटतंय की नाही. माझ्याकडे भरपूर कुंड्या होत्या. मी नाही म्हणजे मला लहान मुलं मुलं होण्याच्या आधी नाही का, अं, बाळं होण्याच्या आधी माझ्याकडे एवढ्या भरपूर कुंड्या होत्या. मी सांगते एक सतरा अठरा कुंड्या होत्या. मी त्या कुंड्यांच्या ह्याच्यामध्येच रमायची एकदम असं, म्हणजे कोणाच्या घरी जात नसत येत नसत, मला ते आवडत पण नसत नाही का, ते कोणाच्या घरी गेलेलं आलेलं काय म्हणतील लोकं म्हणून. अं, मी जात नसत कोणाच्या घरी, काय करत नसत, जात नसत वगैरे. आणि मी कुंड्या झाडं लावलेली होती, एवढं छान म्हणजे त्यांची केअर करायची ना दिवसभर, खूप छान फुलं पण यायची. मी सांगते माझ्या गुलाबाला एका एका दिवशी तेवीस तेवीस गुलाबं यायची, एवढी छान असं केअरिंग केले होते. आणि मी जेव्हा डिलिव्हरीच्या टायमाला हॉस्पिटलला गेली ना, तेव्हा माझ्या गुलाबाची सगळ्यांनी वाट लावून टाकली. त्याची एक फांदीने कोणी दोन फांदीने तोडून सगळ्यांनी वाट, वाट लावून टाकलेली आहे. त्याच्यामुळं मग ते झाड सुकून गेलं आणि मी ते झाड ठेवलंच नाही. शेवटी तो कुंडा पण आणि ते झाड पण टाकून दिलं. इतकं छान क गुलाबाचं झाड होतं ना, मी सांगते बस, खूप छान.
तू केलं का?
आणि मनी प्लांट पण माझा इतका भरलेला होता, छान होता ना. जेव्हापासून माझी मुलं झाली तेव्हापासून माझी त्याची केअर होत नाही आहे झाडांची एवढी. पण मी खरं सांगते, माणसापेक्षा नाही का तुम्ही झाडांना जीव लावा, केव्हाही चांगलं असतं ते. आणि इथे काय केले, काल संध्याकाळी नाही का चिऊला थोडीशी अशी भूक लागल्यासारखी झाली, तर मी तिला ते पोंगे वगैरे तळून दिले होते, त्यामुळे तिला ते तळून दिलं आणि ती खात बसलेली आहे.
देऊ का तुला?
म्हणजे नादवायला मी दिलेलं होतं मुलांना, मी कधी देत नाही जास्त एवढं ऑइली, पण काल दिलं होतं थोडंसं नाद नादवतील, मला थोडंसं वेगळा वेगळा म्हणजे मोकळा वेळ भेटेल म्हणून त्यांना नादवायला दिलं होतं.
काय नाही बस गप.
चिऊचे रिॲक्शन पाहू शकता तुम्ही पुढे कशी रिॲक्ट करते ती.
ओ
तिला मी विचारलं कशी लागतात आहे, छान लागतात आहे म्हणते ती. ते पहा खुर्चीवर बसण्यासाठी घाई, माझ्याकडे येण्यासाठी घाई, खूप घाई घाई असते तिची, नुसती घाई घाई असते, घाई घाई धडपड धडपड असते आणि पडत असते सारखी घाई धडपडमध्ये. आता ती झोपलेली आहे म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करत आहे. नाही तर ती जागी असली ना ती हात लावत असते सारखी मोबाईलला, माझ्या मांडीवर बसते आणि हात लावते. हे पहा बघा तिची बघण्याची तर किती घाई आहे पहा. मध्ये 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 मी तिला म्हणत होते अगं हा आहे तू बाजूला हो, अगं हा आहे.
हॅलो, काय हात नको लावू, चल उठ.
ते बघा मी तिच्या हाताला धरून बाजूला पण करत आहे, पण ती ऐकत नाही, ऐकायलाच नाव घेत नाही ती, नुसती मध्ये मध्ये करत असते. आता तिला मी एका प्लेटात टाकून देणार आहे दुसऱ्या, दोन तीन थंड झालेले सुरुवातीचे.
थांब थांब, हो हो बस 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 ते बस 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 थांब.
थोडेसे मी पण खाल्ले त्यांच्यासोबत तळलेले, कारण की मला पण आवडतात मुलांबरोबर ते पोंगे खायला.
तुला पाहिजे का ते? हा, दे, थांब थांब, हा या हा बस, घेऊन बस, दादा देते
तिथे माझा स्वामी उठलेला आहे. उठ झोपेतनं उठताच मम्मी मम्मी आवाज देतो आहे, ऐकायला येत असेल तुम्हाला. काय माझे सोनं, थोडंसं थांब ना पिल्लू.
देते थांब.
इथे अजून मला भजे करायचे होते, पण भजे करायचे राहू दिले. म्हणलं आधी मुलांना हे द्यावं आणि आपण पण त्यांच्यासोबत बसून खावं. हे पहा मी स्वामीला देते त्याच्यातलं एक एक काढून. स्वामी खूप खुश झाला बरं का ते पाहू पाहून. तुम्ही पुढे चिऊची रिॲक्शन बघा, ती कशी रिॲक्शन देते, आपण विचारलेल्या प्रश्नाला ती कशी उत्तर देते पहा थोडंसं
काय देऊ? चेअर पाहिजे?
बघा तुम्ही थोडंसं कशी उत्तर देते आपण विचारलेल्या प्रश्नाला वगैरे.
एक चेअर पाहिजे म्हणून दादाला उठ. एक चेअर देते तुला. चिऊ आवडलं तुला? स्वामू, श्वामा आवडलं?
ही आहे माझ्या माझी आजची देवपूजा. माझ्याकडे भरपूर सारे असे गुलाबाचे फु म्हणजे पाकळ्या वगैरे होत्या ठेवलेल्या, फुलं वगैरे होते, त्याच्याने सजवलेलं आहे आज देवारा. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, दारातल्या अपराजिताची फुलं किती सारी निघाली बघा, भरपूर प-, प्रत्येक सगळ्या देवाला पुरलेली आहेत एवढी अशी अपराजिताची अपराजिताची फुलं निघालेली आहेत. आणि बाकीची सदाफुलीची तोडली होती, कारण की तोडली नाही तर ती जागेलाच वाळून जातात म्हणून तोडली होती. इथे अगरबत्ती मला लावायची होती, पण अगरबत्तीच्या माहितीने चिवणे कुठे ठेवलेली आहे, ती तिथे तिथे बसत असते कोपऱ्यावर आणि देवाच्या आणि काही कुठेही वस्तू हलवते. आता त्या महादेवाच्या पिंडीवरला ते नाही का ते हे असतं पाणी ठेवायचं त्याच्यात भरून, तेच हरवलेलं आहे, कुठे टाकलेलं आहे काय माहिती.